नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा स्पेशल छान असे दुकानात भेटतात सेम तसेच नारळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे लाडू बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पाक न करता किंवा जास्त भांड्याचा पसारा न घालता एकदम झटपट हे लाडू बनवून तयार होतात. चला तर लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता नारळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथं तीन वाटे एवढा सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता घरातली कुठली एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आणि त्यानेच माप घ्यायचे, म्हणजे साखरेचं योग्य प्रमाण कळतं. तर हा तीन वाटी सुका खोबऱ्याचा किस आहे, कुठल्याही किराणा दुकानामध्ये एकदम सहज भेटतो किंवा तुम्ही घरीसुद्धा हा किस तयार करू शकता सुक्या खोबऱ्यापासून. सुक्या खोबऱ्याचा मागचा जो का काळा भाग असतो तो काढून खोबऱ्याला बारीक करून मिक्सरमध्ये तुम्ही असा किस तयार करू शकता. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एक ते दीड चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. जास्त तूप टाकायची अजिबात गरज लागत नाही, फक्त एक ते दीड चमचा तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर लगेच आपला हा तीन वाटी सुका खोबऱ्याचा किस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं फकला फक्त आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. कमी गॅस ठेवायचा, गॅस अजिबात फास्ट नाही करायचं आणि सतत हलवत राहायचं आहे आणि फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातला कच्चेपणा चालला जातो इथपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. तर बघू शकता इथं दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि छान असा सुका खोबऱ्याचा किस मी भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला एक वाटी दूध टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे एक वाटी दूध घेतले, त्यातलं पाऊण वाटी एवढं दूध टाकून घ्यायचं आहे आणि पाव वाटी दूध असंच आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तर पाऊण वाटी एवढं दूध टाकल्यानंतर बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे दूध पूर्ण असं खोबऱ्याने शोषून घेतलेलं आहे आणि खोबरं परत असं सुक्कं झालेलं आहे, असं मोकळं वाटतं आहे. तर आता याच्यामध्ये लगेच दीड वाटी साखर टाकून घ्यायची. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त करू शकता, तुम्ही किती गोड खाता त्याप्रमाणे. तर साखर टाकल्यानंतर परत साखरेला पाणी सुटतं आणि हे मिश्रण आपलं थोडंसं ओलसर होतं, त्यामुळे एकसोबत जास्त दूध टाकायचं नाही, नाहीतर मिश्रण खूपच असं पातळ होईल. तर बघू शकता इथं सगळी साखर अशी विरघळायला लागलेली आहे. आता राहिलेलं आपलं पाव वाटी दूध याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे राहिलेली पूर्ण साखरसुद्धा विरघळते आणि छान असायला बाइंडिंग पण येतं. त्यासाठी पाव वाटी दूध आपण असं नंतर न टाकायचं आहे. तर हे दूध टाकल्यानंतर छान असं याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता पूर्ण साखर यातली विरघळलेली आहे. आता लगेच इथं एक चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. तर मी वेलची आणि साखर इथं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे, तर ते टाकून घ्यायचे, छान असा फ्लेवर येतो. तर तुमच्याकडे दूध पावडर असेल ना तर तीन ते चार चमचे इथं दूध पावडरसुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता, छान अशी टेस्ट येते. तर बघू शकता छान हे मिश्रण आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच हे मिश्रणातली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता लगेच आपल्याला एखाद्या मोठ्या ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे या ताटामध्ये मिश्रण मी काढून घेतलेले आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण याचे लाडू बनवू शकतो एवढे असं थंड करून घ्यायचं आहे.
पूर्ण असंच आपल्याला हलवून याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मिश्रण मी थंड करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. आता कुठलाही एखादं माप ठेवायचं किंवा असंच हाताने अंदाजाने एकसारखे याचे लाडू बनवून घ्यायचे. तर लाडू बनवताना जास्त मोठाही नाही किंवा जास्त छोटाही नाही, एकदम मिडियम आकारामध्ये असे लाडू बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने हे लाडू असे बनवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने जो जास्त जोर द्यायचा नाही, हलक्या हाताने असं बांधून घ्यायचं लाडू. तुम्ही बघू शकता किती छान लाडू दिसू राहिलेले आहे. आता हा सुका खोबऱ्याचा केस आहे, त्याच्यामध्ये हा लाडू थोडासा असं सुका खोबऱ्याच्या केसाला लाव लावून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा लाडू दिसतो. सेम दुकानात भेटतो सेम तसा दिसतो. तर बघू शकता अशा पद्धतीने याला मी सुका खोबऱ्याचा केससुद्धा लावून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान हा लाडू दिसू राहिलेला आहे. एकदम सेम दुकानात भेटतो ना सेम तसा दिसू राहिलेला आहे. आता याला लगेच आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान दिसू राहिलेला आहे. आता आणखी एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. तर अशाच पद्धतीने अंदाजे हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने हा लाडू बनवून घ्यायचा. याला जास्त जोर द्यायची अजिबात गरज लागत नाही. तर बघू शकता दुसरासुद्धा लाडू छान असं तयार झालेला आहे. आता यालासुद्धा आपण सुक्या खोबऱ्याच्या केसामध्ये थोडंसं असं लावून घेऊयात, म्हणजे छान असे लाडू दिसतात. असे लाडू जर तुम्ही घरचे पाहुण्यांना जरी खायला दिले ना, अजिबात समजणार तुम्ही घरी बनवले म्हणून. बघू शकता खूप छान आहे आपले लाडू दिसू राहिलेले. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे राहिलेले लाडू तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथं मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि तीन वाटी एक सुक्या खोबऱ्याच्या केसापासून भरपूर असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. ह्या नारळी पौर्णिमे किंवा रक्षाबंधनानिमित्त तुम्ही नक्कीच बनवा. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने बनवले ना, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, घरच्यांना किंवा पाहुण्यांना खायला दिले ना अजिबात समजणार नाही की तुम्ही घरी बनवले. एवढे छान सेम मार्केटमध्ये दुकानात भेटतात तसेच हे लाडू बनवून तयार होतात. बघू शकतात तोडण्यावरून सुद्धा समजत असेल किती छान असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.